आमच्या उमाशंकर होमस्टेला कोल्हापूरमध्ये या भागवत आजी राहायला आलेल्या आहेत आणि या त्र्याऐंशी वर्षाच्या आजी असून देखील या खूप उत्साही आणि मुख्य म्हणजे त्या अतिशय म्हणजे निष्काम म्हणतात तसं आणि त्यांना निरामय जीवन जगतात. त्या स्वतःची कामं स्वतः करतात. त्र्याऐंशी वर्षाच्या असून देखील त्या आपली आपले कपडे स्वतः धुतात, नंतर आपला चहा करून घेतात, आंघोळीचं पाणी काढतात आणि वेळच्या वेळी वेळ झाले की आपली औषधं घेतात. त्याशिवाय त्या बागेतील फुलं तोडतात, देवाची पूजा करतात, स्तोत्र म्हणतात आणि आपल्या मोकळ्या वेळा सर्व ते स्वतःचं स्वतः घालवतात. कुणालाही त्या गुंतवून ठेवत नाहीत किंवा कोणावरही अवलंबून राहत नाहीत. तर अशा या त्र्याऐंशी वर्षाच्या आजींचा उत्साह वाखाणण्यासारखा आहे आणि लोकांनी त्यांचा खरोखर आदर्श घ्यावा. नाहीतर काही लोक सत्तर पंच्याहत्तर झाली की आपल्याला हे होत नाही ते होत नाही असं म्हणत असतात, पण या आजी कुठलंही काम आपल्याला जमत नाही असं म्हणत नाही. त्यांना ऐकू येत नाही तरी त्या आनंदी आणि कायम उत्साही असतात. जमलं तर टी व्ही पाहतात, उरलेल्या वेळात त्या आराम करतात, पुस्तकं वाचतात, दुपारच्या वेळेत झोपत नाहीत आणि मुख्य म्हणजे स्वतःची कामं स्वतः करतात आणि आपल्याला काही जमत नाही असं कधीही त्या म्हणत नाहीत किंवा कुणालाही त्या दोष देत नाहीत. त्यांचा मुलगा सूनबाई त्यांच्याजवळ त्या राहतात, पण जर मुलग्याला किंवा सूनबाईंना कुठं गावी जायचं असेल तर त्या आरामात त्यांना सांगतात की तुम्ही जावा, माझी काळजी करू नका. आणि मग त्या अशा वेळी आमच्याकडे राहायला येतात आणि कधीही त्या असं जाणवून देत नाहीत की आपण दुसऱ्याच्या घरी राहिलो. आमच्या घरच्यासारखंच, म्हणजे मला माझी स्वतःची आई असल्यासारखं त्या राहतात आणि त्यामुळं आमचा दोघांचाही वेळ खूप छान जातो जातो आणि आम्ही राहिलेले आमचे जे त्यांच्याबरोबर जे राहिलेले दिवस असतात ते आम्ही खूप आनंदात घालवतो आणि त्यांचा त्या वेळ आणि इतका सुंदर घालवतात, कधीही कंटाळा वगैरे त्यांना येत नाही. आणि मुख्य म्हणजे त्या आनंदी आहेत, निरोगी आहेत. त्र्याऐंशी वर्षाच्या असून फक्त त्यांना बी पीचा आणि शुगरचा त्रास आहे, पण त्या आपल्या गोळ्या वेळ वेळच्या वेळी घेतात आणि कोणालाही कशाचाही त्रास न देता त्या आपल्या उर उर्वरित आयुष्य त्या आनंदात घालवत आहेत. या आजी एकदम निस्पृह आहेत, यांना कशाचाही मोह नाही. यांना अमुक वाजताच टी व्ही पाहिला पाहिजे, आमची टी व्हीची वेळ झाली, मला ही मालिका पाहिजे, मला ती मालिका पाहिजे किंवा मला कंटाळा आला आहे असं ते कधीही म्हणत नाही. त्यांना कधीही कंटाळा येत नाही. मुख्य म्हणजे त्या आपला संपूर्ण दिवसाचा वेळ आनंदात घालवतात, दुपारी झोपत नाहीत. आपल्याला पाहिजे त्या वेळात त्या आपल्याला पाहिजे तशी पुस्तकं वाचतात. या वयातही वयातही त्यांना ऐकू येत नाही तरी त्याचाही त्यांना काही असं म्हणजे कधी राग येत नाही किंवा त्यांना कधी आपल्याला असं वाटत नाही की आपल्याला ह्या वयातही ऐकायला येत नाही आणि आपल्याला बाहेर जायला मिळत नाही असंही त्यांना वाटत नाही. तर अशा ह्या भागवत आजींचा सगळ्यांनी जर आदर्श घेतला आणि प्रत्येकाला जर अशी आई भेटली तर खरोखरच खरंच यांचा मुलगा आणि सून नशीबवान आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं. आणि प्रत्येकाला अशी आई मिळावी आणि प्रत्येकानं आपण जे ज्येष्ठ नागरिक यांच्या वयाचे आहेत त्यांनी यांचा आदर्श घेऊन आपण कोणालाही त्रास होणार नाही. आपण आपला वेळ चांगला घालावा, आपलं आरोग्य चांगलं राखावं, आपले औषधं वेळच्या वेळी घ्यावी घ्यावीत म्हणजे आपल्याला मुलांनाही त्रास होणार नाही आणि अशा यामुळे मुलांना अशा आईवडिलांना वृद्धाश्रमात देखील पाठवायची इच्छा होणार नाही, कारण त्यांचा क कुणालाही त्रासच नसतो. तर असं जर प्रत्येकानं ह्या आजींच्यासारखं वागलं तर ज्येष्ठ नागरिकांना आपल्या आयुष्यातील राहिलेला वेळ, उर्वरित काळ खूपच आनंदात आणि सुखासमाधानात घालवता येईल हे आम्हाला सांगायचं. आणि या आजींचा आदर्श निश्चितच पुढील पिढीनं आणि आत्ताच्यासुद्धा या आमच्या समवयस्क लोकांनी घ्यावा असं आम्हाला वाटतं. Vinayak Kulkarni V S K पर्यटनतर्फे आम्ही हा व्हिडिओ इतर लोकांना शेअर करत आहोत आणि नक्कीच नक्कीच आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहावा आणि याप्रमाणे आपलाही आयुष्यातील उर्वरित काळ आनंदात आणि सुखात कसा जाईल या यावरून आदर्श घ्यावा असं मी आपल्या सर्वांना सांगत आहे. धन्यवाद. आणि हां, काय काय करता सांगा की.
जमत. चार भाकरी, पिठलं, आमटी ते तुम्ही म्हणे तुम्ही मसूरची डाळ करा, कांदा टाका, लसण टाका, हे टाका, ते सगळं काढून ठेवलं. मी येते म्हणे, माझे कार्यक्रम आहे शाळेत. कांदे पालथे घालते, भाजी चिरते, माझ्या माझ्या पुरतं मी सगळं करते. हां, आणि ते पोरगं आलं तर चार भाकरी टाकते, पुन्हा आणखी पिठलं करून ठेवा म्हणले सुनबाई म्हणते पिठलं करून ठेवा, पातळ करा, तर पिठलं करते, भाजी टाकते, ते सगळं करते थोडं थोडं खाता येतो. रोजचा भात म्हणलं की तू मुंग्या निघतात शुगरच्या माणसाच्या.
हां
भाजून केलं म्हणजे पोटभर खातं माणूस. पण मला भात जिन्नस आवडत नाही, खिचडी आवडते.
हां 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 आणि चहा तुमचं तुम्ही करता ना?
हो. <laughs> हां,
चहा तुमचं तुम्ही करता?
काय करते?
चहा चहा तुम
चहा मी ती नसली तर करून घेते, माझ्या मी घेते चहा करून.
हां घेताय तो. हां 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 हां.
हां,
आणि औषधं वेळच्या वेळी घेता?
होय,
नाही नाही, औषधं पण वेळच्या वेळी तुमचं तुम्ही घेता ना?
हो हो. औषधं मी ब्लड प्रेशरची गोळी जेवण झाल्यावर घेते. आता शुगरच्या गोळ्या कसं आहे माझ्या बंद झाल्यात, शुगर नाही म्हणे आता तुम्हाला ब्लड प्रेशरची गोळी घ्या.
हां
तिथे राजारामपुरीमध्ये कोण डॉक्टर आहे ना, त्यांनी सांगितलं का आता शुगरची गोळी तुम्ही एक घ्या, तुम्ही उभं राहता.
हां हां
म्हणजे उभं राहते मी एक तास, पण मला खाली बसलं की लवकर उठता येत नाही, दुसरं काही नाही.
हां हां हां. मग तुम्ही शुगर
हळूच उठावं लागतं. मी खुर्चीवरच बसते जेवायला.
नाही पण गोळ्या आपल्या आपल्या घेता.
हां, ब्लड प्रेशरची गोळी घेते आता बस.
तेच की. या आजी स्वयंपाकघरात देखील गॅस स्वतःचं स्वतः पेटवून भाजी टाकतात, तसेच भा चपात्या करतात, भाकरी करतात आणि कुणावरही ते अवलंबून राहत नाहीत. तर असा ह्या आजींचा आदर्श इतर लोकांनी नक्कीच घ्यावा असं आम्हाला वाटतं आणि म्हणून आम्ही हा या आजींचा व्हिडिओ आपणा सर्वांसाठी इथे शेअर करत आहोत.
आमच्या V S K पर्यटनतर्फे आम्ही असे व्हिडिओ नेहमीच करत असतो आणि आमचं उमाशंकर होमस्टे आहे. अशा आम्ही होमस्टेमध्ये आम्ही ज्या आजी आजोबांना एकटे एकटे राहतात आणि त्यांना त्यांच्या मुलांना कुठं जायचं असेल चार आठ दिवसासाठी तर अशा आजी आजोबांच्या आम्ही राहायची देखील आमच्याकडे सोय करतो आणि त्यांना आम्ही नाममात्र चार्जेस घेतो. आणि त्यामुळे माझ्याकडे असे साधारण सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे काही पालक आणि मुलांचे आईवडील माझ्याकडे येऊन राहून गेलेले आहेत.